नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज नवीन वर्ष, या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्षामध्ये शिक्षक भरती या अनुषंगाने कोणीही बेरोजगार राहणार नाही आणि तुम्हाला तुमच्या हक्काची नोकरी मिळावी या शुभेच्छा या नवीन वर्षामध्ये तुम्हाला देतोय. सोबतच आज पवित्र पोर्टलच्या अनुषंगाने शासनाचा एक निर्णय आलेला आहे, गुड न्यूज पण देतोय सोबतच. ती म्हणजे तुम्हाला गेल्या काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की गुरुवारी जे आहे पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये मंत्रालयीन स्तरावरील एक GR येईल आणि तो शिक्षक भरतीसाठी महत्त्वाचा असेल. अजून एक GR येईल, असे तीन GR येणार आहेत. हा दुसरा GR आहे, तो म्हणजे काय तर खऱ्या अर्थाने आज नवीन वर्षाची नवीन गुड न्यूज म्हणायला काही हरकत नाही. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून सोळा डिसेंबर या दिवशी एक प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता मंत्रालय स्तरावर आणि त्याला अनुमती देऊन पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने एकवीस जून दोन हजार तेवीसचा जो काही निर्णय आहे तेव्हा रिक्त पदाच्या ऐंशी टक्के पदभरतीला वित्त विभागाने मान्यता दिलेली होती. अगदी त्या पद्धतीनं सध्याच्या स्थितीला नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करत असताना मे दोन हजार सव्वीस अखेरीस जेवढ्या जागा रिक्त होणार आहेत प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या आस्थापनाच्या, जिल्हा परिषदच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या रिक्त होणाऱ्या मे अखेरीस दोन हजार सव्वीस म्हणजे कधी, आता आज दोन हजार सव्वीस सुरू आहे, सेवानिवृत्त होणारे जे काही शिक्षकांचे रिक्त पदं असणार आहेत मे अखेरीस म्हणजे दोन हजार सव्वीसच्या मे अखेरीस जेवढे रिक्त पदं होणार आहेत तेवढ्या रिक्त पदावर जे आहे ते शिक्षक भरतीची त्या ठिकाणी टेट परीक्षा जी झालेली आहे, पवित्र पोर्टलची जी काही अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झालेली आहे त्याच्या अनुषंगाने या रिक्त पदावर त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला जागा भरण्यात येणार आहेत. ही आहे गुड न्यूज मित्रांनो. आज नवीन वर्षाचा सकाळी सकाळी तो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. या अनुषंगाने मंत्रालय स्तरावरील उपसचिव जे आहेत त्यांच्या माध्यमातून सहीनिशी जो आहे तो तो निर्णय आज निर्गमित झालेला आहे आणि हे पवित्र पोर्टलच्या शिक्षक भरतीसाठी आज सगळ्यात महत्त्वाचा आणि नवीन वर्षातील नवीन पहिला दिवस जो आहे तो असणार आहे. आता ह्या ऐंशी टक्के भरतीमध्ये जे रिक्त पद होणार आहेत ते कुठे होणार आहेत, कसे होणार आहेत, कोणत्या कोणत्या आस्थापना असणार आहेत, कटक मंडळ असो, मनपा असो, नगरपालिका असो, जेवढ्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथल्या आता मे अखेरीस जेवढे रिक्त पदं कशा पद्धतीनं जास्तीत जास्त पदं या ठिकाणी आपण आणू शकू यासाठी जो काही आढावा असणार आहे, जो काही पाठपुरावा असणार आहे, सोबतच आश्रमशाळा, सोबतच समाज कल्याणच्या शाळा, निवासी आश्रमशाळा या कशा पवित्र पोर्टलला मोठ्या प्रमाणामध्ये या जागा येतील या अनुषंगाने पुढील जी काही दिशा असणार आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाठपुरावा करू इच्छ करणारच आहोत. गेल्या जे काही हिवाळी अधिवेशनामध्ये आपण प्रचंड मोठं आंदोलन केलं, त्या ठिकाणी महामोर्चा, एल्गार मोर्चा काढला आणि या एल्गार मोर्चाचा एक पाठपुरावा करत असताना त्या ठिकाणी आपल्याला स्वतः शिक्षणमंत्री महोदयांनी शब्द दिला की आठ दिवसामध्ये जे आहे ते पवित्र पोर्टल आपण त्या ठिकाणी सुरू करतोय आणि घरी येईपर्यंत सातव्या दिवसातच पवित्र पोर्टल सुरू झाले आणि जसंही त्यांनी शब्द दिला तसं बाहेर पडेपर्यंत त्यांनी स्वतःच्या अधिकृत जे काही सोशल मीडियाचे हँडल्स आहेत त्या ठिकाणी त्यांनी पोस्टसुद्धा करून दिली. त्या ठिकाणी त्यांनी शब्द दिला होता की अशी अशी इतकी इतकी पदं आहेत, म्हणजे ते संभाव्य अंदाजे त्यांनी पदं सांगितलेली होती. बारा हजार पहिल्या टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यामध्ये जे आहे ते दहा हजार अशा पद्धतीने त्यांनी आकडा सांगितला होता. मग हे संभाव्य आकडा कशाच्या बेसिसवर सांगितला होता हा एक संशोधनाचा विषय आहे, त्यावर वेगळं मी बोललेलंच त्यावर लाईव्हच्या माध्यमातून. मात्र तुर्तास आज संच मान्यता जी आहे नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करताना जी काही नवीन संच मान्यता धोरण आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचं, त्यानुसार सगळ्या आस्थापनेला, सगळ्या शाळेला जी आहे ती संच मान्यता वितरित केलेली आहे. म्हणजे या संच मान्यता वितरित केल्याच्या नंतर जे काही शिक्षकांची रिक्त पदं आहेत ते तिथे समजणार आहेत, जे अतिरिक्त पदं आहेत ते त्या ठिकाणी समायोजन केले जाणार आहेत. समायोजन केल्याच्या नंतर मग जे काही रिक्त पदं कशी कशी होतात, निलंबित केलेले, स्वइच्छेने सेवानिवृत्ती घेतलेले किंवा मग प्रमोशन थांबलेले किंवा मग टी ई टी अर्हता जी धारण करायची होती ते न करता त्याचं प्रमोशन थांबले किंवा मग अनुकंपा तत्वावरील त्यांना टी ई टी बंधनकारक केली तर ते त्या ठिकाणी पास होऊ शकले नाहीत, किंवा मग स्वतः शासनाने काहीतरी निलंबन केलेलं आहे किंवा मग मृत्यू पावलेले शिक्षक आहेत त्या ठिकाणची जागा रिक्त असणे किंवा मग समायोजन केलेली रिक्त पदं जी काही उर्वरित आहेत ती पदं, अशा सगळे पदं जे आहेत मे अखेरीस जेवढे पदं रिक्त होतील तेवढे पदं कसे पवित्र पोर्टलला आपण शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आणू यासाठी जोरदार जो काही तीव्र लढा आहे तो आपण लढणारच आहोत. आतापर्यंत लढत आलो, प्रशासनावर आपला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तो दबाव आहे, म्हणून हे निर्णय एकामागे एक एकामागे एक निर्णय जे आहेत ते येत आहेत. कारण आपण त्या ठिकाणी शिक्षणमंत्री महोदयाशी बोलत असताना आपल्यासोबत उपसचिव, कक्ष अधिकारी, अवर सचिव, शिक्षणमंत्री महोदय त्या ठिकाणी बसून होते. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये काही दिवसापूर्वी म्हणजे पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू असताना त्याचं अंतिम डेट जी होती एकोणतीस डिसेंबर, त्या दिवशी स्वतः मी सचिव साहेब यांच्याशी सुद्धा चर्चा केली होती. या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात आपला जो पाठपुरावा आहे तो प्रचंड व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू असून असाच जर तुमचा विश्वास राहिला तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो येणाऱ्या काळामध्ये हे केवळ ऐंशी टक्के भरतीला मान्यता दिलेली आहे. आर टी I act दोन हजार नऊच्या नियमानुसार कुठल्याही आस्थापनावर दहा टक्केपेक्षा अधिक रिक्त पदं ठेवता येणार नाहीत. नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करत असताना त्या ठिकाणी शंभर टक्के रिक्त पदं त्या ठिकाणी भरण्याची त्या ठिकाणी तत्त्व जी आहे ती शासनाने स्वीकारलेली आहेत आणि ऐंशी टक्के पदभरतीला मान्यता दिलेली आहे. मात्र काही प्रवर्गावर अन्याय झाल्या कारणाने त्याची शहानिशा करेपर्यंत, तो अन्याय दूर करेपर्यंत दहा टक्के जे काही रिक्त पद आहेत एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसला त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत शिक्षण आयुक्तांनी पत्र काढून ती पदं आणि ही दहा टक्के पदं म्हणजे ऐंशी टक्के वीस टक्के वगळता ऐंशी टक्के पदभरतीला जी आहे ते मंत्रालय स्तरावरून आता मान्यता मिळालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त कसं ऐंशी टक्के पदं भरली जातील या ठिकाणी आपला जोरदार तीव्र लढा पाठपुरावा कुठल्याही स्तरावर जाऊन आपण त्या ठिकाणी प्रशासनावर दबाव टाकून हे पदं भरून घेण्याच्या संदर्भामध्ये योग्य ते पाठपुरावा जे आहे ते आपल्या माध्यमातून करणार आहोत आणि त्याची सुरुवात जी आहे ते अनेक दिवसापासून आपण करतच आहोत. आज नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाची ही खुशखबर जी आहे ते नक्कीच तुम्हाला न्याय मिळवून देणारी असणार आहे. आणि असा जर तुम्ही विश्वास ठेवला तर शंभर टक्के हा आकडा आपण जवळपास पन्नास हजारच्या आसपाससुद्धा नेऊ. कारण हे स्थानिक स्वराज्य संस्थांची पदं आहेत, खाजगी पदं वेगळी आहेत. खाजगीमध्ये सुद्धा अजून विदाऊट इंटरव्ह्यूला येणारी पदं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. सोबतच निवासी आश्रमशाळा येणारच आहेत, पण आश्रमशाळेचे जे काही फिजेची आलेली आहेत, इतर बहुजन कल्याण मागासवर्गीयांचे पदं आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पदं आणण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुरावा करूया. यासाठी जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपण नियोजन करून त्या ठिकाणी कार्यवाही करतोय. नक्की तुर्तास आज या व्हिडिओच्या माध्यमातून हीच खुशखबर द्यायची आहे की पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. नवीन वर्षामध्ये तुमची हा पूर्णपणे नवीन वर्ष बेरोजगारी मुक्त व्हावा हाच आमचा एक हट्टास आहे. तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये एक हक्काची नोकरी मिळून एक नवचैतन्य आयुष्य आपलं आपलं परिवार कसं त्या ठिकाणी आपल्या परिवाराची दैनिक मान दैनिक मान जे आहे ते कशी सुधारावेल यासाठी आपण योग्य तो पाठपुरावा करत असून नक्कीच तुमच्या हक्काची नोकरी या वर्षामध्ये तुम्हाला मिळवून देण्यासाठी प्रचंड मोठा लढा हा आणि प्रचंड मोठा हा पाठपुरावा आपण करतोय. आपला तसाच विश्वास आहे किंबहुना आणि भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा आपण हाक देऊ तेव्हा तेव्हा तुम्ही सोबतच असणार आहात हाही मला एक विश्वास आहे. कारण हे आपण का शक्य झालेलं आहे, तुमचं प्रचंड विश्वास असल्या कारणानं हे सगळं काही शक्य होत आहे. त्यामुळं शंभर टक्के उद्या ज्या ज्या चुकीच्या गोष्टी होतील तेव्हा तेव्हा आपण लढत राहू आणि तुम्ही असाच पाठिंबा देत राहाल. शंभर टक्के आपण लढू आणि जिंकू असा एक तुम्हाला नवीन वर्षाचा संकल्प करून एक त्या ठिकाणी तुम्हाला शब्द देतोय. आणि जी जी चुकीचं आता परीक्षा परिषदेकडे शिक्षक भरती प्रक्रिया गेली, या संदर्भामध्ये एक निर्णय आपण घेणारच आहोत, लवकरच त्यावर पण तुम्हाला कळवणार आहे. तुर्तास आज नवीन वर्ष आहे, सेलिब्रेट करा, संकल्प करा. नवीन वर्षाचा आज आपल्याला खूप चांगली बातमी मिळालेली आहे, याला थोडासा आनंद व्यक्त करा आणि पुढचे जे काही नियोजन आहे, दिशा आहे, कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये भरती प्रक्रियेमध्ये जागा येतील याचं नियोजन करूया आपण. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.